आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
२ चोरीचे गुन्हे उघडकीस, शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. सोलापूर शहरामधील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना मार्गदर्शन केलं होतं. 26 फेब्रुवारी रोजी पोलीस सहाय्यक निरीक्षक मुकेश गायकवाड यांचं पथक पोलीस आयुक्तालयात गस्त करत असताना जोडबसवाना चौकाच्या पुढे जमखंडी पूल येथे सार्वजनिक रस्त्यावर एक अशोक लेलँड कंपनीचा टेम्पोमध्ये काहीतरी संशयास्पद वस्तू घेऊन जात असताना शुभम लक्ष्मण पाटील, वय 26, व्यवसाय सिक्युरिटी इन्चार्ज, राहणार यशवंतनगर 54, घर नंबर बाळे, आरिफ नुरुद्दीन सय्यद, वय 30 वर्ष, व्यवसाय वेल्डिंग काम, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी पाच्छापेठ, इरफान बाबू मुच्छाले, वय 32 वर्ष, व्यवसाय टेम्पो ड्रायव्हर, राहणार 585 बी विडी घरकुल कुंभारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी MSC बँकेनं सील केलेल्या शारदा सूत मिल कुंभारी येथून सूत मिलमधील मोठ्या मशिनरी गॅस कटरच्या साहाय्यानं कट करून ते टेम्पोमध्ये भरून विक्रीकरिता सोलापूरमध्ये आल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्याकडून टेम्पो आणि टेम्पोमधील 4,60,125 रुपयांचा मुद्देमाल भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 35 ई प्रमाणे ताब्यात घेऊन त्याबाबत अधिक माहिती घेतली असता वळसंग पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण, गुन्हा रजिस्टर नंबर 80/2025, भारतीय न्याय संहिता कलम 305 ए, 331(3), 331(4) प्रमाणे गुन्हा उघडकीस आलेला आहे.